नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्वच्या सर्व जी आर असणार आहेत, सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स या एकाच व्हिडिओमध्ये या पाहणार आहोत. तसेच याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचविणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा हा जी आर आहे. शीर्षक आहे जिल्हा हिवताप अधिकारी पालघर यांच्या कार्यालयातील नवनिर्मित दहा अस्थायी पदे पुढे चालू ठेवणेबाबत जी आर दिनांक सात सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय हत्ती रोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत कार्यरत दोनशे त्र्याहत्तर अस्थायी पदे पुढे चालू ठेवणेबाबत जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्लेग नियंत्रक पथकातील तीन अस्थायी पदे पुढे चालू ठेवणेबाबत जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे राष्ट्रीय हिवताप निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत एक्केचाळीस चौसष्ट म्हणजे की म्हणजेच की चार हजार एकशे चौसष्ट अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये नीट पी जी दोन हजार चोवीस, नीट डी एन बी दोन हजार चोवीस व A I A P G E T दोन हजार चोवीस या पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाकरिता गेलेल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील आरोग्य संस्था कार्यालयातील तीनशे सदोतीस वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी तीनशे सदोतीस अधिसंख्य पदे निर्माण करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा एकशे आठ प्रकल्प सुरू करण्यासाठी स्टेअरिंग सुकाणू समितीची स्थापना करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर या ठिकाणी पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मौजे मेटगुताड तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा येथील मंजूर उपकेंद्र हे मौजे दुधगाव तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा येथे स्थलांतरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
यानंतरचा जी आर ही सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात राष्ट्रीय हिवताप व हत्ती रोग निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत आवश्यक साहित्य तसेच इतर बाबींच्या खरेदीच्या रुपये सात कोटी एक लाख एकोणावीस हजार सहाशे सत्याऐंशी इतक्या रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांचा परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महा डी बी टी प्रणालीवर लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच की फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजेच की एफ सी एफ एस कार्यप्रणाली राबविण्याबाबतचा हा जो काही आहे तो महत्त्वाचा शासन निर्णय आहे. यानंतरचा जी आर सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या सात अस्थायी पदांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या शहाऐंशी अस्थायी पदांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत पणन सहकारी संस्था. जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या चौदा अस्थायी पदांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत शेतकरी सहकारी संघ कोल्हापूर. जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर या ठिकाणी पाहू शकता सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या अस्थायी पदांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मर्या मुंबई एकूण सव्वीस पदे. यानंतरचा जी आर विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सतत व समवर्ती लेखापरीक्षण याकरिता असलेल्या सदुसष्ट अस्थायी पदांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुदतवाढ देण्याबाबत ग्राहक सहकारी संस्था. यानंतरचा जी आर या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लेखापरीक्षण नागपूर विभाग नागपूर या कार्यालयात वातानुकूलित यंत्र बसविण्याबाबत येणाऱ्या खर्चास प्रशासकीय प्रशासकीय मान्यता व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरचा जी आर हा सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दी नीलकंठ सहकारी सूतगिरणी लिमिटेड, अकोला, जिल्हा अकोला या सूतगिरणीची खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्यासाठी पाचास पंचेचाळीस पन्नास या अर्थसहाय्याच्या गुणोत्तरास निवड करणे बाबत. यानंतरचा जी आर हा पर्यावरण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थायी पदे दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे चालू ठेवणे बाबत. जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे वैद्यमापनशास्त्र यंत्रणेतील एकशे एकोणपन्नास अस्थायी पदांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीकरिता मुदतवाढ देणे बाबत. जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे सामान्य प्रशासन विभागाच्या आधिपत्याखालील राज्य सेवा हक्क आयोगाच्या विविध कार्यालयातील उपसचिव, कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकाऱ्यांची रिक्त पदे मंत्रालयीन संवर्गातून व अन्य संवर्गातून समतुल्य पदधारणा करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत त्या सर्व जी आरच्या जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक जात प्रमाणपत्र पडताळणी समितीवरील अध्यक्ष हे पद मंत्रालयीन सहसचिव संवर्गातील अधिकाऱ्यांकडून प्रतिनियुक्तीने भरण्यासाठी इच्छुकता मागविण्याबाबतचे हे अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण मुंबई या कार्यालयातील मुख्य प्रशासकीय अधिकारी हे पद मंत्रालयीन विभागातील अवर सचिव संवर्गातील अधिकाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरणे बाबत. यानंतरील जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळ नांदेड या विमानतळाचे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी यांच्याकडे हस्तांतरण करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उच्च शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील शासकीय महाविद्यालय संस्थांमधील प्राध्यापक गट अ यांच्या सन दोन हजार पंचवीसमधील प्रशासकीय बदलीबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण जी आर दिनांक पाहू शकता की सहा दहा दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसपासून विद्यमान औषधी निर्मा निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेत नवीन पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करणे, पदव्युत्तर पदवी पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेश क्षमतेमध्ये वाढ करणे यासाठी दिलेल्या मान्यतेच्या आधारे शासन मान्यता देणेबाबत. यानंतरचा जी आर हा या ठिकाणी पाहू शकता उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे फार्मसी कौन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसपासून विद्यमान औषधी निर्माणशास्त्र अभ्यासक्रमाच्या संस्थेच्या नावात बदल करण्यास व सदर संस्थेत नवीन पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यास शासन मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरील जी आर या ठिकाणी पाहू शकता उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील सार्वजनिक विद्यापीठामधील अकृषी म्हणजेच अध्यापकांच्या भरती प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर सहा दहा दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहे जी आरच्या त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व जी आर हे डाउनलोड करू शकता. यानंतरचा जी आर हा गृहनिर्माण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे Sardar Vallabhbhai Patel Nagar, S V P Nagar, Versova, Andheri या म्हाडा अभिन्यासातील इमारतींच्या सी डी एजन्सी मार्फत एकत्रित पुनर्विकास करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता उमरी, जिल्हा नांदेड येथे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासाठी दोन निवासस्थाने बांधणेबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता केज, जिल्हा बीड येथे अस्तित्वात असलेल्या न्यायालयीन इमारतीवर अतिरिक्त मजला दुसरा मजला बांधणेबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता दहिवडी, जिल्हा सातारा येथे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांचेकरिता दोन निवासस्थाने बांधणेबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता भातुकली, जिल्हा अमरावती येथे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांचेकरिता दोन निवासस्थाने बांधणेबाबत जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रशासकीय मान्यता श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर येथे जिल्हा न्यायाधीश यांचे करिता दोन निवासस्थाने बांधण्यासाठी देण्यात आलेले आलेली मूळ प्रशासकीय मान्यता अधिक्रमित करून नवीन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे जिल्हा न्यायाधीश एक व अतिरिक्त सत्र न्यायाधीश दर्यापूर तालुका दर्यापूर जिल्हा अमरावती यांना कार्यालय प्रमुख व आहार व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्याबाबत. यानंतरचा जी आर हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अन्न व औषधी प्रशासन प्रयोगशाळा मुंबईसाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वित्तीय वर्षात प्रयोगशाळेला लागणारे उपकरणे खरेदी करण्याकरिता एकूण सहा कोटी सत्तर लाख इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. विभागाचे नाव संसदीय कार्य विभाग. शीर्षक आहे संसदीय कार्य विभागासाठी प्रिंटर्स आणि स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जी आर नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत कामकाजाच्या कार्यपद्धती संदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील चार ग्रामपंचायतीच्या इमारत बांधकामास मंजुरी प्रदान करण्याबाबत. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासंदर्भात समिती सदस्यांची नियुक्ती करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान वितरण करण्याबाबत जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि या जी आरची जी काही पी डी एफ असणार आहे सविस्तर ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रम मुख्य लेखा शीर्षक बावीस एक्कावन्न सचिव सचिवालयीन सामाजिक सेवा या अंतर्गत ई गव्हर्नन्स प्र प्रकल्पाची अंमलबजावणी कार्यक्रम व संगणक खर्च या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरित करण्याबाबत.
यानंतरचा जी आर गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुंबई शहर सी सी टी व्ही प्रकल्पाच्या देखभाल दुरुस्तीकरिता एकतीसाव्या तिमाहीचे हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा जी आर गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पोलीस आयुक्तालय नवी मुंबई यांच्या आस्थापनेवरील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पोलीस ठाणे निर्मितीबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे राज्यातील C C T N S प्रकल्पाच्या देखभाल दुरुस्ती व इतर आवश्यक बाबींकरिता निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा जी आर इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे प्रतिनियुक्तीने नियुक्ती व पदस्थापना श्री अमोल ताकभाते गट विकास अधिकारी. जी आर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस. मित्र मित्रांनो आजच्या डेटमधील जे काही सर्व जी आर होते या सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स हे आपण पाहिले आहेत. तसेच याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिले दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलच्या सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजचा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल, सर्व जी आर हे समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.